राजा ते शेगाव असा भक्तिमार्ग शासनाने प्रस्तावित केलेला आहे. मात्र या भक्ती महामार्गाची कुठलीही मागणी शेतकऱ्यांमधनं किंवा नागरिकांमधनं, जिल्हावासियांकडनं नव्हती. असं असताना हा भक्ती महामार्ग प्रस्तावित केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. भक्तिमार्गाला विरोध शेतकऱ्यांमधनं होतोय. करतवाडी नावाचं गाव आहे चिखली तालुक्यामध्ये. या गावातले शेतकरी पुत्र जे आहेत ते आज टॉवरवर चढले होते. त्यांनी आंदोलन केलं या महामार्गाच्या विरोधात. आता ते आंदोलन संपलेलं आहे. या गावातले काही शेतकरी माता भगिनी आपल्यासोबत उपस्थित आहेत. का या भक्ती महामार्गाला विरोध होतोय ते जाणून आपण त्यांच्याकडनं घेऊयात. ताई, मला सांगा, का विरोध करतोय आपण?
आमचं असं म्हणणं आहे सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं की हा गरज नसताना, पर्यायी रोडची गरज नसताना हा रोड काही होण्याचं गरजच नाही. तर आज आमचे शेतकरी बंधू इतके पेटून उठलेले आहे की खाली उतरतच नव्हते. टावरवर सकाळी 7:30 वाजेपासून वर गेलेले होते. पण आता इथं आपले चिखली तालुक्याचे तहसीलदार साहेब आले आणि बऱ्याच नरुभाऊ खेडेकर आले, बऱ्याच मंडळींनी आम्हाला भेट दिली आणि आमचं सांत्वन केलं की आम्हाला फक्त 2 तास द्या. आम्ही सांगितलं 2 तास नाही, आम्ही 2 दिवस देतो, पण आम्हाला लेखी द्या. तो नाही जर दिला आम्हाला तर आम्ही निवड पूर्ण समोरचं जे आंदोलन आहे ते तीव्र करणार आहे आणि आम्ही जीवाची पर्वाही न करता आम्ही वर उड्या मारायला भिणार नाही आणि जलसमाधी घेणार आहे आणि आणखी तीव्र आंदोलन करू, याला सरकार जबाबदार राहील.
मग भक्ती महामार्ग झालाच तर प्रॉब्लेम काय आपला, म्हणजे का विरोध? आता समृद्धी महामार्ग झाला, शेतकऱ्यांना पैसे भेटले, भक्ती महामार्ग झाला तर तसं सरकार शेतकऱ्यांना पैसे देणार आहे ना, प्रॉब्लेम काय?
पण आम्हाला पैशाची गरजच नाही ना. आम्ही भूमिहीन होतोय, आमचे लेकरं शेती राहत नाही, आम्हाला गरजच नाही ना रोडची. रोड आहे ना, नसता तर मग आम्ही हो दिला असता, पण रोड ना असताना गरजच नाही ना रोडची. आम्ही भूमिहीन होत आहे म्हणून आमचे नाईलाज आहे.
म्हणजे सरकारनं किती पैसे दिले तरी
तरी आम्हाला पैसे नकोय. आम्हाला रोड नको, पैसे नको, आम्हाला शेतीच हवी.
95% उधारक शेतकरी सर, याच्यात 5-5 एकर जमीन चालली आणि खाली 2-2
ते काढून द्या तुमचं. करताय तुम्ही महामार्गाला, तुमचं नाव सांगा.
शिला पुरुषोत्तम सपकाळ. सिंदखेड राजा तो शेगाव भक्तिमार्ग होत आहे, याची काही गरज नसताना तो होत आहे. आणि आमदार बाईंनी प्रश्न मांडला की हा रोड नको आहे, पण सगळं सरकार त्यांचंच आहे ना, त्यांना कोणाला विचारायचं आहे? त्यांनी सगळ्यांना विचार करून हा मार्ग रद्द का करत नाही? आम्ही 4-5 महिन्यापासून आंदोलन करत आहे, तरी आमचं कोणीच मनावर घेत नाही. म्हणजे सरकारचं म्हणणं तरी काय आहे? आम्ही जीवावर उद्धार झालेलो आहे. आमच्या सासू सासऱ्यांनी किती मेहनत करून पहिले कष्ट करून जमिनी कमावलेले आहे आणि ते आमच्याकडून न विचारता न हे करता हिसकावून घेतलेले जात आहे. आमची ही पोटाची भाकर आहे, आम्हाला जन्मोजन्मी पिढ्यानपिढ्या चालणार आहे शेती आहे. आमच्याकडून ही हिसकावून घेऊ नये याची सरकारने काळजी घ्यावी आणि आम्हाला लेखी पत्र द्यावे. आम्ही आमचे आंदोलन यापुढेही थांबणार नाही.
तुमची किती जमीन जाणार आहे या महामार्गामध्ये?
आमची 5 एकर जमीन जात आहे.
बरं, किती जमीन आहे तुमच्याकडे?
6 एकर पूर्ण, म्हणजे एकच एकर राहू राहिली आहे, ती बी दोन भाग होऊ राहिले. त्या अर्ध्या भागामध्ये काय करणार आहे आम्ही? तर सरकारला आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की हा भक्ती मार्ग सरकारने रद्द करावा.
शरद पवार गटाच्या विभागीय अध्यक्षा ज्योतिताई खेडेकर आता आपल्यासोबत आहेत. त्यासुद्धा या शेतकऱ्यांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. ताई, का विरोध करताय तुम्ही?
सर्वात आधी तर मी तुम्हाला सांगते इथे की मी इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे विभागीय अध्यक्ष म्हणून नाही आली आहे, मी एक शेतकरी आहे आणि या रस्त्यामध्ये आंतरिक खेडेकर शिवारातली जमीन जात आहे, तिथे माझीही जमीन आहे. माझी स्वतःची जमीन जरी जात नसली तरी माझ्या भाऊबंधांची, माझ्या कुटुंबातल्या लोकांची जमीन जात आहे आणि इथे उपस्थित सगळे शेतकरी हे माझे बांधव आहे, सगळ्यांची जमीन जात आहे, म्हणून मी यांच्यासोबत आहे. नाही, हे आजचं आंदोलन आहे. आम्ही मागच्या 5 वर्षापासून मागच्या 5 महिन्यापासून आम्ही आंदोलनं करत आहे. गरज नसताना, मागणी नसताना 108 किलोमीटरचा 410 मिलीमीटरचा रुंदीचा हा रस्ता होत आहे. याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याची हजारो एकर जमीन जाते, म्हणजे जवळजवळ 5000पेक्षा जास्त जमीन जात आहे. त्यातली सगळ्यात जास्त जमीन ही चिखली तालुक्यातली चालली आहे आणि चिखली तालुक्यामधली ही जी जमीन आहे ही सर्वात सुपीक आहे. आता तुम्ही शेतकऱ्यांशी बोलले, शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या तर आमच्या शेतकऱ्यांना आम्हाला पैसा नको आहे, आम्हाला मोबदला नको आहे, आम्हाला पाहिजे तर ती आमची हक्काची जमीन हवी आहे, जी जमीन सरकार हिरावून घेत आहे. कारण रस्ता जेव्हा झाला तेव्हा शेतकऱ्यांना अंधारात ठेवून, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना देता सर्वे करून हा रस्ता मंजूर करून घेण्यात आला. जेव्हा हा रस्ता आला तेव्हा डायरेक्ट शेतकऱ्यांना नोटिसा भेटल्या की तुमची जमीन अधिग्रहण करण्यासाठी आणि हा रस्ता मंजूर झालेला आहे. तर डायरेक्ट शेतकऱ्यांना हे माहिती पडलं की आपल्या जमिनी जाणार आहेत. म्हणजे कुठल्याही प्रकारचं या रस्त्याची जेव्हा पण सर्वे झाला कुठल्याही प्रकारचं सरकारने शेतकऱ्यांना कळवलं नाही किंवा या रस्त्याची कुठे मागमूसही नव्हती, कोणाची मागणी नसताना हा रस्ता आलेला आहे. आणि आजची परिस्थिती अशी आहे की 4 महिने 5 महिन्यापासून आम्ही सतत आंदोलनं करत आहे, लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहे, पण सरकार यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे. मागे आपल्या अधिवेशनामध्ये दोन्ही बाजूच्या म्हणजे विरोधी पक्षातल्या आमदारांनी सुद्धा आणि आपल्या सन्माननीय आमदारांनी सुद्धा, विद्यमान आमदारांनी सुद्धा या रस्त्याला विरोध दाखवलेला आहे. तरीही मुख्यमंत्री साहेब या रस्त्याचा रद्द करत नाही आहे. तर आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे सरकारला की मागणी नसताना, दोन्ही पक्षाचा विरोध असताना हा रस्ता होत का आहे?
नाही, मुख्यमंत्री आता सभागृहात असं म्हटले होते की शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय महामार्गाचं काम पुढे नेणार नाही.
त्यांनी ते म्हटलं म्हणून आम्हाला असं वाटलं की मुख्यमंत्री साहेबांना शेतकऱ्यांच्या भावना कळल्या आहेत, पण आताची परिस्थिती जर पाहिली तर भूमी अधिग्रहणाच्या नोटीस काढल्या आहेत, याचा अर्थ मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचलेलाच नाही आहे आणि शेतकऱ्यांच्या भावना मुख्यमंत्र्यांना पोहोचल्या नाही म्हणून ह्या भावना आम्हाला तीव्र कराव्या लागल्या. आज आमचे काही बांधव वरती टावरवरती जाऊन बसले होते. आम्ही सकाळी 7 वाजतापासून इथे आंदोलन करत आहे. आता त्यांचे सरकारचे प्रतिनिधी येऊन गेले आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की 2 दिवसात आम्ही आजच्या त्वरित आम्ही मुख्यमंत्र्यांना कळवतो की आंदोलन झालं आणि 2 दिवसामध्ये हा रस्ता रद्दच्या आम्ही GR काढायला लावतो. जर तसं झालं नाही तर 2 दिवसांनी आम्ही आणखी पुढचं पाऊल उचलू आणि तीव्र आंदोलन करू. मात्र त्या आंदोलनामध्ये आमच्या शेतकरी बांधवांना कोणाला काहीही झालं त्याची पूर्णतः जबाबदारी ही मुख्यमंत्र्यांची आणि सरकारची राहील.
का?
सिंदखेड राजा शेगाव हा प्रस्तावित महामार्ग जो आहे, याला भक्तिमार्ग हे गोंडस नाव दिलं. वास्तविक पाहता ज्या रस्त्यावरून दिंड्या जातात, पालख्या जातात, वारकरी जातात, त्याला भक्तिमार्ग म्हटलं जातं. हा महामार्ग हा अतिशीघ्र गतीनं वाहनं जाण्यासाठी बनवण्यात येतो आहे. म्हणजे याने कुठल्याही प्रकारच्या दिंडीला, वारकऱ्यांना, पालखीला परवानगी नसेल, अशा मार्गाला भक्तिमार्ग हे गोंडस नाव दिलं, ते केवळ शेतकऱ्याच्या किंवा लोकांच्या नजरेत धूळफेक आहे. दुसरा विषय, गेले 5 महिन्यापासून आधी सांगितल्याप्रमाणे आंदोलन होत आहेत. माननीय जिल्हाधिकारी, तहसीलदार, SDM यांच्याकडे आम्ही हा आक्षेप नोंदवले, हरकती नोंदवल्या, तरी सरकार याची दखल घेत नाही. सभागृहामध्ये अधिवेशनात हा प्रश्न उठवला गेला, कुठल्याही मंत्र्याकडनं त्याला सविस्तर असं ठाम उत्तर मिळालं नाही. मुख्यमंत्र्यांनी थातूर मातूर एक उत्तर दिलं, त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवला, पण कागदोपत्री त्यांची कारवाई चालू आहे. आज या शेतकरी बांधवांच्या भावना तीव्र आहेत. या तीव्र भावना मरता क्या न करता अशी परिस्थिती आहे. जर जमिनीत जाते तर जगून काय करायचं असा प्रश्न शेतकऱ्याच्या समोर उभा राहिला आहे. आणि म्हणून आज शेतकरी, तरुण शेतकरी, जवळजवळ 25 शेतकरी आज या मोबाईलच्या टॉवरवर चढले. खरं म्हणजे सगळे शेतकरी इथून जी पॉवर लाईन गेलेली आहे त्या टॉवरवर चढणार होते, पण आम्ही त्यांना विनंती केली की तसं करू नका. यांनी आम्हाला सांगितलं की नाही ठीक आहे, मग हे टॉवर या टॉवरवर चढले. जर हा प्रश्न सुटला नाही, महामार्ग रद्दाचा GR निघाला नाही, तर आणखी तीव्र स्वरूपाचं आंदोलन शेतकरी करू शकतात. आणि महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं आम्ही या सर्व शेतकऱ्यांच्या सोबत आहोत. शेतकऱ्याच्या जमिनी वाचल्या पाहिजेत ही आमची सर्वांची भावना आहे. विकासाला आमचा विरोध नाही, पण गरज नसलेला विकास लोकांच्या मस्तकी मारू नका ही आमची मागणी आहे.
तर नक्कीच विकासाला शेतकऱ्यांचा विरोध नाही, मात्र पोटची जमीन, पोटची भाकर शेतकऱ्यांच्या हिसकावल्या जाते असं शेतकऱ्यांच्या भावना आहेत. कितीही पैसे मिळाले तरी आम्ही आमच्या हक्काची जमीन या महामार्गाला देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. जर सरकार हिसकावण्याचाच प्रयत्न करत असेल तर आमचा जीव गेला तरी बेहतर असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल इंडेसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, करतवाडी.
शेतकरी.